पुतण्याच्या प्रेमात काकू झाली वेडी अन पतीचा काढला काटा. उत्तर प्रदेशातील कानपूरमधून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. कानपूरमध्ये आपल्या पुतण्यावरील प्रेमाने आंधळ्या झालेल्या एका महिलेने तिच्या प्रियकरासोबत मिळून पतीची हत्या करण्याचा कट रचला. तिने प्रथम तिच्या पतीला झोपेच्या गोळ्या दिल्या. यानंतर तिने तिच्या प्रियकरासोबत मिळून तिच्या पतीच्या डोक्यावर आणि चेहऱ्यावर लाकडी ठोकळ्याने वार करून त्याची हत्या केली. रक्तरंजित खेळ खेळल्यानंतर त्याने पोलिसांनाही दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. आरोपी महिलेने गावातील 3 लोकांवर हत्येचा आरोप केला. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेऊन तुरुंगात पाठवले. पोलीस आणि फॉरेन्सिक टीमच्या तपासात अशी एक गोष्ट समोर आली की सर्वांनाच धक्का बसला. 60 पोलीस स्टेशन परिसरातील लक्ष्मणखेडा गावातील रहिवासी धीरेंद्र पासवान वय वर्ष 33 शेतीचे काम करत होते. धीरेंद्रचा मृतदेह त्याच्या घराबाहेर असलेल्या एका खाटेवर रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आढळला. त्यांच्या पश्चात पत्नी रीना, मुलगा ओनल वयवर्ष 4 आणि आई चंद्रवती असा परिवार आहे. पैशांच्या व्यवहारातून तिच्या पतीची निर्घृण हत्या करण्यात आल्याचा आरोप पत्नीने केला आहे. तिने एकाच गावातील 3 जणांवर हत्येचा आरोप केला आहे. पत्नीने सांगितले की भांडणाची माहिती पोलिसांना देण्यात आली होती, परंतु पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नाही. जर पोलिसांनी कारवाई केली असती तर पतीचा जीव वाचला असता, पण मगरीचे अश्रू ढाळणारी महिलाच पतीची खुनी आहे याची कोणालाही कल्पना नव्हती. पोलिसांचा तपास पुढे सरकला तेव्हा असे उघड झाले की धीरेंद्रची पत्नी रीना हिचे तिच्याच पुतण्या सतीशसोबत प्रेमसंबंध होते. रीना आणि सतीश यांनी मिळून धीरेंद्रची हत्या केली आहे. धीरेंद्रला त्याच्या पत्नीच्या प्रेमसंबंधाबद्दल माहिती झाली होती, पण सतीश त्याचा मोठ्या भावाचा मुलगा होता. त्यामुळे धीरेंद्र त्याच्या विरुद्ध काहीही करू शकला नाही. धीरेंद्र आपल्या पत्नीवर लक्ष ठेवण्यासाठी CCTV कॅमेरे बसवण्याची तयारी करत होता. जेव्हा रीनाला कळले तेव्हा तिने सतीशसोबत मिळून तिच्या पतीचा खून करण्याचा कट रचला. रात्री रीनाने तिच्या पतीला झोपेच्या गोळ्या खायला दिल्या. यानंतर तिने मध्यरात्री तिचा प्रियकर सतीशला घरी बोलावले. यानंतर धीरेंद्रच्या डोक्यावर लाकडी ठोकळ्याने वारंवार वार करून त्याची हत्या करण्यात आली. 60 पोलिसांनी दोघांनाही अटक करून तुरुंगात पाठवले. DCP Mahesh Kumar म्हणाले की रीनाच्या कॉल डिटेल्समधून धक्कादायक गुपिते उघडकीस आली. रीना आणि सतीश यांच्या दररोज होणाऱ्या 60 ते 100 कॉल्सची माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस चौकशीत सतीशने 2 सिम कार्ड खरेदी केल्याचे उघड झाले. त्याने एक सिम रीनाला दिले होते आणि दुसरे स्वतःकडे ठेवले होते. घटनेच्या रात्री दोघेही एकमेकांच्या संपर्कात होते. घरात CCTV camera बसवण्यासाठी गहू विकून 20,000 रुपये गोळा केल्याचे पोलीस तपासात समोर आले. योजनेनुसार रीनाने भाज्यांमध्ये झोपेच्या गोळ्या मिसळून त्याला खायला दिल्या. यानंतर गरम असल्याचे सांगून घराच्या मागे उघड्यावर पलंग ठेवण्यात आला.
ती तिथे तिच्या पतीशी बोलत राहिली. धीरेंद्र गाढ झोपेत गेला. सासू चंद्रवती आणि मुलगा ओनल यांना खोलीतील कूलरसमोर झोपवण्यात आले. यानंतर रीनाने सतीशला घरी बोलवले आणि बाथरूमच्या वरच्या मजल्यावर ठेवलेल्या लाकडी ठोकळ्याने त्याच्या डोक्यात वारंवार वार करून त्याची हत्या केली. सतीशने पोलिसांना सांगितले की हत्येनंतर लाकडी ठोकळा धुण्यासाठी बाथरूममध्ये नेला असता अंगणात आणि खोलीत रक्त पसरले. यानंतर अंगण आणि खोली धुतली गेली. कपडे धुतल्यानंतर रात्री दोघांनी बाथरूममध्ये अंघोळ केली. गुन्हा केल्यानंतर सतीश घराबाहेरील बागेत झोपायला गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी तिच्या पतीचा मृतदेह पाहिल्यानंतर रीना ओरडू लागली आणि रडण्याचे नाटक करू लागली. दोघांनीही महिनाभरापूर्वी धीरेंद्रच्या हत्येची योजना आखली होती. धीरेंद्रच्या गावातील एका तरुणाशी झालेल्या वादाचा फायदा घेत किरण कुमार, त्याचा मुलगा रवी आणि भाऊ राजू यांच्यावर हत्येचा आरोप ठेवण्यात आला. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Kanpur, Uttar Pradesh.